आमची शेती म्हणजे आम्ही फक्त एकल पीक पद्धती, कापूस लावणार दहा एकर, मका लावणार वीस एकर, मिरची लावणार तीन एकर, एकच पीक. आलं लावलं तर आलंच लावणार, हळद लावलं तर हळद लावणार, तूर लावलं तर तूरच लावणार, सोयाबीन लावलं सोयाबीन लावणार. ही जी आपली एकल पीक पद्धती आहे ती कुठेतरी आपल्याला धोकादायक आहे. त्यामुळेच आपल्याला ह्या वेगवेगळ्या अडचणी यायला चालू झाल्या. त्या आपल्याकडे रानामध्ये पूर्वी रानभेंडी, एरंड्या किंवा गवारीच्या शेंगा, बाजरी, मका, सूर्यफुलं किंवा एरंडी, मोहरी ही आडतास म्हणजे जी मुख्य पीक आहे, मुख्य पिकाच्या बाजूनं जी तुम्ही जर आडतास आपल्याला जर आजोबांना विचारा नक्की सांगतील, बाबांना विचारा, आडतास एक नावाचा एक प्रकार होता की जो पेरणी करताना शेवटची जी पाळे शेवटचे जो तास आहे तो आडतास पे पेरला जायचा, आडवा उभा असायचा तो, आणि त्याच्यामध्ये ही पिकं असायची. रानभेंडी, झेंडू, एरंडी, मोहरी, गवार, ज्वारी, बाजरी, मका, सूर्यफूल, पुन्हा तुमचं घेवडाच्या शेंगा, वालाच्या शेंगा, ही आठ तास असायचं. ही आठ तास एकाच दहा प्रमाणात, दहा पंधरा प्रमाणात अशा प्रमाणात त्या त्यावेळी लोक लावायची त्या ओळीनुसार. ह्याच्या प्रमाणात काय फायदा व्हायचा की हे नैसर्गिक कीड नियंत्रणाला फायदा करून द्यायचं, नॅचरली कीड आपल्याला आटोक्यात यायची. मित्र कीटकांचं मगाशी म्हणलं जसं मित्र वेगवेगळ्या प्रकारचे मित्र कीटक आहेत किंवा पक्षी आहेत, त्यांना संवर्धन करण्यासाठी परागसिंचनाचे कार्य काम करणारे जे काही कीटक आहेत त्यांना ही मदत व्हायची, त्यांना अधिवास मिळायचा, राहायला जागा मिळायची. रासायनिक कीटकांच्या वापरात घट व्हायला चालू होईल नक्कीच. हिचे जर आपण सापळा पिकं लावायला चालू केली तर खर्चामध्ये बचत आणि निव्वळ नफ्यात वाढ असा देखील आपल्याला नक्कीच त्याच्यावरती हिशोब लावता येईल. पिकाचे नुकसान आहे ते पर्यायाने कमी व्हायला चालू राहील. पहिला जे अटॅक होऊन जाईल तो आपल्या सापळा पिकावरती होईल आणि सापळा पिकावरती एकदा अटॅक झाला की आपल्याला लक्षात येणार नाही, पहिलं पीक ते सापळा पीक खाऊन घेईल, काढल्यानंतर काही दिवसामध्ये त्यांची अवस्था पूर्ण होऊन जाईल, ते निघून जातील. अशा प्रकारे देखील सिस्टम काम करते. जीवो जीवस्य जीवनम अशा प्रकारे हे सगळं सायन्स काम करते, शास्त्र काम करते. तसेच पिकाचं उत्पन्न दर्जा आणि वाढ, उत्पादनातली वाढ ही नक्कीच आपल्याला फायदेशीर होते. धन्यवाद.